नमस्कार, आपण पाहताय नमस्ते धाराशिव न्यूज. मी संदीप कोकाटे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. सध्या सर्वच ठिकाणी जी चर्चेचा विषय आहे तो म्हणजे जिल्हा परिषद निवडणुकीचं काय होणार, आपल्या भागामध्ये आपल्या गटामध्ये कुठल्या उमेदवाराला उमेदवारी मिळणार यावरून मोठ्या पद्धतीनं आणि रंजक चर्चा अशी गावोगावी पाहायला मिळते. जिल्हा परिषदच्या गटामध्ये नेमकं काय चर्चा सुरू आहे, कुठले नावं चर्चेमध्ये आहेत, तर जे नावं चर्चेमध्ये आहेत त्यांच्याशी पण आपण मुलाखत घेण्याचा प्रयत्न करतोय की ते इच्छुक उमेदवारांना नेमकं कुठल्या बेसवरती इच्छुक आहेत, कुठल्या बेसवरती निवडणूक ही लढवणार आहेत, त्याचबरोबर त्यांची कामं काय आहेत, त्या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. निवडणुकींचा गाजावाजा हा स्पेशल रिपोर्ट आपण आहोत ईटकुर जिल्हा परिषद गटामध्ये. ईटकुर जिल्हा परिषद गटाचा जर विचार करायचा झाला तर हा गट सर्वसाधारण सुटलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी इच्छुकांची संख्या तर आहेच, मात्र त्यामध्ये इच्छुक उमेदवारांच्या गर्दीमध्ये नेमकं कुठला उमेदवार हा संभाव्य उमेदवार असू शकतो त्या पक्षाचा किंवा कुठल्या उमेदवाराला या ठिकाणी उमेदवारी निश्चित होण्याचे चिन्ह दिसत आहेत, या सगळ्या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. आपण सध्या ईटकुर जिल्हा परिषद गटातील कन्हेरवाडी या गावामध्ये आलेलो आहोत. कन्हेरवाडीचे सरपंच ॲडव्होकेट रामराजे जाधव हे आपल्यासोबत आहेत. गावचे विद्यमान सरपंच आहेत. मागच्या टर्मला देखील त्यांच्या पत्नी या ठिकाणी सरपंच होत्या आणि त्यांनी या ठिकाणी सरपंच झाल्यापासून अनेक विकास कामं आणि अनेक गावांमध्ये जे काही मूलभूत सुविधा आहेत ते प्रश्न देखील या ठिकाणी पूर्णपणे मार्गी लावलेले आहेत. एकंदरीत सगळी गाव कसं आहे, गावामध्ये काय बदल केले हे आपण त्यांच्याकडून तर ऐकणारच आहोत. त्यानंतर आपण गावामध्ये खरंच ते बदल झालेत का हे देखील पाहणार आहोत. सध्या भारतीय जनता पक्षाचे त्याला संभाव्य उमेदवार या जिल्हा परिषद गटामध्ये रामराजे जाधव हे आहेत आणि त्यामुळेच यांची चर्चा आणि किंवा ह्यांना काय वाटतं यांच्याशी आपण चर्चा करणं हे फार तितकंच महत्त्वाचं आहे, दर्शकांच्या दृष्टीने देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. आपल्यासोबत ॲडव्होकेट रामराजे जाधव आहेत, जे की कन्हेरवाडीचे विद्यमान सरपंच आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी सरपंच परिषद जी आहे त्याच्या मराठवाड्याचे अध्यक्ष आहेत, ऊस उत्पादक काहीतरी त्यांची संघटना आहे त्याचे देखील त्यांच्याकडे पद आहेत, असे वेगवेगळे पदं त्यांच्याकडे आहेत. आपण सुरुवातीला त्यांच्याचकडून परिचय थोडक्यात जाणून घेऊया. थोडंसं पुढे या. तुमच्याकडे तर मुळात तुमचा परिचय आम्हाला थोडासा अल्पशा द्या की तुमचं शिक्षण काय झालंय, एकंदरीत तुमच्याकडे आता सध्या कुठले पदं आहेत.
माझं शिक्षण जे आहे ते BSc LLB झालेलं आहे आणि त्यानंतर मी वकिली व्यवसायात देखील 4-5 वर्ष काम केलं आणि गावातल्या समस्या, गावामध्ये सुरुवातीपासून मी कुठल्या शहराकडं म्हणजे मला आकर्षण नव्हतं. शिक्षणापुरतं मी पुणे, लातूर, संभाजीनगर या ठिकाणी शिक्षण माझं पूर्ण केलं आणि वकिली करत असताना गावातल्या समस्या योगायोगाने त्यावेळी ग्रामपंचायतची निवडणूक गावातली लागलेली होती आणि माझे सर्व मित्र आणि युवकांनी त्या ठिकाणी आपण ग्रामपंचायत लढवावी असा सल्ला दिला. त्याच्यानुसार आम्ही ग्रामपंचायत लढवली आणि त्याच्या पुढं आपल्याला माहितीच आहे की आदर्श ग्राम पुरस्कार हा गावाला भेटलेला आहे. 40 लाख रुपयाचं बक्षीस गावाला भेटलं आणि त्यावेळी माझी पत्नी सरपंच होती आणि त्यानंतर आत्ता विद्यमान सरपंच मी आहे.
बरं, मला एक सांगा की एकंदरीत तुम्ही तुमचं नाव देखील खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या भागामध्ये चर्चेला जात आहे की उमेदवारी निश्चित झाल्याचं असं बोललं जात आहे काही लोकांकडून. याच्यामध्ये किती तथ्य आहे ती नंतरचा भाग आहे. मात्र जिल्हा परिषद गटामधून तुम्ही देखील इच्छुक आहात. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे जे काही राणा पाटील आहेत त्यांचे देखील अनेक वर्षांपासूनचे त्यांच्या वडिलांपासूनचे पूर्वीचे समर्थक आहात आणि त्यांचे विश्वासू देखील आहात. एकंदरीतच या सगळ्या जिल्हा परिषद गटामध्ये काय परिस्थिती आहे आणि तुम्ही इच्छुक आहात, मात्र तुम्ही कुठल्या बेसवरती तुम्ही या सगळ्या म्हणजे निवडणुकीला सामोरं जाणार आहात किंवा लोकांना इच्छुक उमेदवारामध्ये तुमचं विशेषपण काय सांगाल?
आता इच्छुकांची संख्या जशी आहे भरपूर, त्याच्यामध्ये मी पण एक इच्छुक आहे. मला पण जिल्हा परिषद ईटकुर गटातून भारतीय जनता पक्षाकडून लढवायचं नियोजन आहे माझं आणि त्या पद्धतीनं पक्षाकडे फॉर्म भरून मी मागणी केलेली आहे की जिल्हा परिषद निवडणूक 2026 यासाठी मी इच्छुक आहे. यापूर्वी देखील मी पंचायत समितीला इच्छुक होतो, परंतु पक्षाने त्यावेळी मला म्हणजे दुसऱ्या उमेदवाराला उमेदवारी द्यावी लागणार होती किंवा पार्टीकडून त्यांना शब्द दिला गेलेला होता आणि आम्हाला आदेश आला की तुम्ही अर्ज काढून घ्यायचेत.
उमेदवाराला आदेश आला
त्यावेळी पंचायत समितीमधून मी अर्ज काढून माघार घेतली होती पक्षाच्या आदेशानुसार. आणि आता या ठिकाणी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये मी लढविण्यासाठी उत्सुक तर आहेच आणि त्यासाठी म्हणजे का उत्सुक आहे, का लढवायची आहे मला जिल्हा परिषद, तर मी साधारण गेल्या 2015पासून माझ्या ग्रामपंचायतीचा सरपंच आहे.
हा ते सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे.
मागच्या टर्ममध्ये पत्नी होती आणि आम्ही ज्या पद्धतीने ग्रामीण भागासाठी कुठल्या गोष्टी गरजेच्या आहेत, कशात नाविन्यपूर्ण कामं करायचेत आणि कशात आहे ते सुधरवायचं आहे, ह्या गोष्टी म्हणजे अग्रस्थानी ठेवून काम केलं. त्याच्यामध्ये सर्वप्रथम हागणदारी मुक्त गाव, आम्ही स्वतः ग्रामपंचायत आणि आम्ही स्वतः आम्ही सगळ्यांनी मिळून साधारण 22 दिवसामध्ये 800 शौचालय कन्हेरवाडीमध्ये बांधली होती आणि गाव पूर्ण हागणदारी मुक्त केलं होतं.
होय,
आता नुसतं हागणदारी मुक्त केलं नाही तर आजसुद्धा आहे, 10 वर्षांनी सुद्धा तुम्हाला गावात गेलं तर त्या बाबतीत कुठेही घाण दिसणार नाही. पूर्ण लोक 100% शौचालयाचा वापर करतायत.
त्याच्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चर जे काही लागतं लोकांना, विकास आणि मूलभूत प्रश्न हा, तर विकास म्हणजे काय, तर मूलभूत गोष्टी पूर्ण केल्यानंतर ॲडिशनल ज्या केलेल्या गोष्टी आहेत त्याला विकास म्हणलं पाहिजे असं, हा येस, असं मला वाटतं.
मूलभूत प्रश्न यातला संभ्रम आहे. जे अतिरिक्त सोयी सुविधा आहेत त्यालाच विकास आपण म्हणू शकतो.
आणि त्या दृष्टीने आम्ही सर्वप्रथम इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करायचा प्रयत्न केला. शाळेच्या इमारती 40 वर्षापूर्वीच्या होत्या, पाण्याची टाकी, पाईपलाईन, त्यानंतर अंगणवाड्या असतील, गावातले रस्ते असतील, अतिक्रमणं असतील, ह्या सगळ्या गोष्टी, भौतिक गोष्टी आम्ही सुरुवातीला हाती घेतल्या. 800 शौचालयं उभी केली. नंतरच्या काळामध्ये पाणी असायचं, काही भागात पाणी नसायचं, लोकांना अडचणी यायच्या, तर पाणी पुरवठ्याची योजना नवीन मंजूर करून घेतली आणि प्रत्येक कुटुंबात नळ. आता गावात तुम्हाला एकही कुटुंब असं सापडणार नाही कन्हेरवाडीमध्ये की ज्यांच्या घरी नळ नाही किंवा नळ नुसताच आहे त्याला पाणी येत नाही, असं एकही तुम्हाला कुटुंब किंवा त्याच्याकडे शौचालय नाही.
हो, मी तुम्हाला बोलत बोलत मगाशी आपलं बोलणं झालं होतं, त्यावेळेस तुम्ही चॅलेंज देखील केले की जर असं कुठं असेल तर 1 लाखाचं बक्षीस.
हो, तर लाख रुपयाचं बक्षीस तुम्ही नळाला पाणी येत नाही किंवा नळ नाही असं कुटुंब दाखवा आणि आमच्याकडून घेऊन जावा, म्हणजे पंचायतीकडून.
नक्की. हो,
आणि त्याच पद्धतीनं मग शाळेच्या इमारती होत्या त्या आदरणीय अर्चनाताई जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष असताना पूर्ण इमारत त्यांच्याकडून मी नवीन घेतली. आणि हे सगळं प्रत्येक सरपंच काम करण्यासाठी झालेला असतो, प्रत्येकाला चांगलंच काम करायचं असतं, परंतु शासनाकडून येणारा जो निधी आहे तो निधी काय हे सगळे कामं करण्यापुरता नसतो.
बरोबर बरोबर. त्याला अतिरिक्त
आता तुम्हाला दुसरी गोष्ट सांगायची झाली तर साधारण 2015 ते 26 11 वर्ष सरपंच असताना ग्रामपंचायतीतून आत्तापर्यंत मॅक्सिमम 3 ते 4 वेळा दिवाबत्तीची सोय खर्चाची केली, परंतु ॲक्च्युअली 11 वेळा बल्ब बदलावे लागले. तर मी काम करत असताना निधी किती आहे, निधीतूनच फक्त होतोय का, जिथं गरज पडेल तिथून CSRचा फंड असेल, कुठल्या संस्थेकडून आपण मागणी करून तो निधी उपलब्ध केला असेल. बऱ्याच वेळा अशासकीय निधीमधून बरीचशी कामं आम्ही केली आणि करता येतात.
बरेचसे काम केले. बरोबर.
मग त्याच्यामध्ये कचरा कुंडी प्रत्येक घरात वाटप असेल, पाण्याचा इच्छाशक्ती महत्त्वाची आणि आपली काम करण्याची पद्धत.
फक्त इच्छाशक्ती महत्वाची आहे,
आणि दुसरी एक गोष्ट आहे की काम करण्याची पद्धत, इच्छाशक्ती आणि ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करतोय त्याच्यातलं सखोल ज्ञान असणं.
ज्ञान असलं पाहिजे, आवड असली पाहिजे, लोकांप्रती जी निष्ठा आहे किंवा लोकांप्रती काम करण्याची एक भावना आपल्यामध्ये असलीच पाहिजे.
आणि मी येस ती असली पाहिजे. आणि एखाद्या गोष्टीला आपण गेलो आणि त्या ठिकाणी विकासाचं ती काम आपल्याला त्या योजनेतून भेटत नाही तर मग कुठून घ्यायचं, हा एक विचार वेगळ्या पद्धतीने करून आम्ही वेगवेगळ्या ठिकाणाहून हे करण्याचा प्रयत्न केला.
ते हा एक विषय.
आता काय शेवटी ग्रामीण भाग आहे, सगळेच रस्ते केले, प्युअर ब्लॉकचे पण रस्ते केलेत, अंडरग्राऊंड गटारी आहेत, CCTV कॅमेरे गावात आहेत, पिण्याचं पाणी फिल्टरचं आहे, 2 फिल्टर प्लांट आहेत. माझ्या शाळा आणि शाळेतली गुरुजीची तुम्ही खुर्ची जर बघितली तर मी अभिमानाने सांगतो की आमच्या हेडमास्तरांची जी खुर्ची आहे ती तहसीलदार साहेबांची आहे कळंबच्या, त्या पद्धतीची.
हम्म. हे त्या पद्धतीने
गुरुजी त्याच्यावर बसायला संकोच करीत होते. मी सांगितलं नाही, तुम्ही जे काम करताय आमच्या शाळेसाठी आणि हा तुमचा सन्मान आहे.
ते महत्वाचं.
तुम्ही क्लासरूममध्ये जर आमच्या शाळेच्या गेलात तर तुम्हाला 2 ते 2.5 लाख रुपये किमतीचा एक इंटरॅक्टिव्ह डिजिटल बोर्ड आहे. आत्ता जस्ट आम्ही सेरेंडिका कंपनीकडून CSRमधून तो घेतला आहे.
आत्ता केलं. अच्छा.
त्याच्यापूर्वी अशा अनेक संस्थाकडून आम्ही पाण्यासाठी असेल, जारसाठी असेल, कचरा कुंड्यासाठी असेल, वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे 24 तासातले एक 8 ते 7-8 तास हे सामाजिक कार्य ह्या विषयावर माझ्या असतात. मग मी सरपंच असो किंवा नव्हतो किंवा आपली सत्ता असो नसो.
नसो. बरोबर.
आणि मागच्या वेळी ज्यावेळी ग्रामपंचायत होती सत्ता नव्हती, जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा सत्ता नव्हती, परंतु ज्यावेळी मागणी योग्य आहे आणि तुम्ही करणार आहे हे जर पुढच्या लोकप्रतिनिधी किंवा अधिकारी असतील तर त्यांना ते देणं भाग आहे, आणि देणार नाही तर का नाही देणार, ह्या पद्धतीनं आम्ही हा.
त्यांना समजलं. बरोबर. का नाही देणार? आणि आपण भांडलंही पाहिजे त्यासाठी मग.
आणि मग अशी बरीच भांडणं झाली, पण सामाजिक सलोखा बिघडल असंही आम्ही कधी काम केलं नाही.
असंही कधी केलं
तुम्ही गावात जर बघायला गेलात 902 घरकुल असलेली माझी ग्रामपंचायत आहे. मला तुम्ही अभ्यास करून सांगा की दुसऱ्या कुठल्या ग्रामपंचायतीत आहे का 902 घरकुल गावाच्या हिशोबाने.
म्हणजे बरोबर.
आणि त्या पद्धतीची घरकुलं मंजूर करणं किंवा ती करून घेणं त्यासाठी जे प्रयत्न होते त्यासाठी टीम आम्ही विशेष असं आमच्या कार्यकर्त्यांच्या टीम गोळा करायच्या आणि त्यांच्याकडूनही सगळ्या कागदपत्राच्या पूर्तता.
करून घेणं.
बऱ्याचशा लोकांची घरकुल आहेत, हा कागद नाही कॅन्सल झाला. माझ्या इथं कॅन्सल झालेली योजना नसतेच, आणि ती देताना तो विरोधक किंवा मला मतदान केलेला माझ्या पार्टीचा हा विषय आमच्याकडं म्हणजे कधीच येऊ दिला नाही 10 वर्षात आम्ही.
कॅन्सल झालं. नाही, नक्कीच. एकंदरीतच म्हणजे तुमचं जे काही राजकारण आहे गावातलं त्या दृष्टिकोनातून असं बघता येईल की सर्वसमावेशक आहे, जे तुमच्या पक्षाची पद्धत आहे अंत्योदय आणि लास्टच्या एखाद्या शेवटच्या घटकापर्यंत आपल्या वैयक्तिक लाभाच्या योजना कशा पद्धतीने जातील या सगळ्या गोष्टी तुमचा पक्ष देखील पाहतो. म्हणजे भारतीय जनता पक्षाचं ते मूळच आहे आणि त्याच पद्धतीने तुमचं काम देखील गावामध्ये तुम्ही जसं सांगताय तसं दिसतंय.
हो
नक्कीच याचा फायदा कुठेतरी या सगळ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये गावातनंच जास्त मताधिक्य मिळून होऊ शकतो.
नक्की.
नक्कीच होईल.
शेवटी सगळे पक्ष असणार आहेत गावात, विरोधक देखील असणार आहेत, सगळ्यांचेच कार्यकर्ते असणार आहेत.
कार्यकर्ते सगळेच आहेत, सगळेच आहेत.
पण आपल्याला या ठिकाणी मी छाती ठोक सांगतो की खूप मोठ्या प्रमाणावर माझं गाव आणि माझं गावच नाही परिसरातल्या सगळ्या गावांना आमच्या कामाची पद्धत, आम्ही गावात केलेली कामं किंवा जे विजन आहे ते सगळ्यांना माहिती आहे.
परिसरात
त्याच्यामुळं जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये 100% आम्ही यश संपादन करू हा विश्वास आहे. आता प्रश्न आहे तो फक्त उमेदवारी डिक्लेअर होण्याचा, तर ती गोष्ट आपल्या हातातली नाही. प्रबळपणे मागणी करणे आणि पक्षाने संधी दिली तर त्याचं सोनं करणे आणि सोनं झाल्यानंतर ते सोनं परिसरातल्या माझ्या गावासारखंच ही गावं करण्याचा प्रयत्न करणे हे माझं नक्की विजन असणार.
म्हणजे आपण जर पाहिलं तर जिल्हा परिषदची उमेदवारी मागताना किंवा कुठलाही एखादा नेता जर जिल्हा परिषद किंवा कुठल्याही उमेदवारीची चर्चा करताना आपण पाहिलो, चला चला बोलूया, तर अशा वेळी काय होतं की स्वतःच्या जवळ काही नाही किंवा गावाचा विकासच नाही आणि तो उमेदवार या ठिकाणी जिल्हा परिषद लढवू पाहतोय, आमदारकी लढवू पाहतोय, मात्र तुमच्याकडे जी काही समजा गावामध्ये बदल घडले आहेत या सगळ्याचं रोल मॉडेल किंवा ही सगळं मॉडेल घेऊन तुम्ही लोकांपर्यंत पोहोचाल आणि काय वाटतं की ह्या सगळ्या गेल्याच्या नंतर काय पद्धतीने या ठिकाणी प्रभाव पडेल?
नक्कीच लोकांना ज्या पद्धतीनं आम्ही आमच्या गावात काम केलं, ज्या ज्या क्षेत्रात आम्हाला संधी भेटली, आता त्या केलेल्या कामाच्या पावत्या आम्हाला शासन स्तरावरून भेटल्या, सामाजिक स्तरातून भेटल्या. आदर्श सरपंच पुरस्कार भेटला, अहिल्या होळकर सरपंच पुरस्कार भेटला, स्मार्ट ग्राम भेटला, म्हणजे साधारण एक 6-7 पुरस्कार आम्हाला आत्तापर्यंत प्राप्त झाले. आणि त्याची दखल घेऊन जी आमची सरपंच परिषद आहे महाराष्ट्राची, त्यांनी मला मराठवाडा अध्यक्षपद दिलं सरपंच परिषदेने.
हो,
त्याच पद्धतीनं कामाची दखल घेऊन पक्षानं देखील मला भारतीय जनता पार्टीचा तालुका उपाध्यक्ष आपल्या तालुक्याचा कळंब ही संधी दिली.
बरोबर.
माझं शेतीमध्ये काम आहे. आता तुम्ही बघितलं गुळ, ऑर्गॅनिक गुळाचा कारखाना आहे.
ही कारखाना पण आपलाच आहे ऑर्गॅनिक गुळाचा.
तर ऊस उत्पादक महाराष्ट्र राज्य ऊस उत्पादक संघ म्हणून कार्यरत आहे राज्यामध्ये, त्याचासुद्धा मी विभागीय मराठवाडा विभागाचा अध्यक्ष आहे. आणि त्याच पद्धतीनं ज्या ज्या क्षेत्रात आपण काम करू त्या त्या ठिकाणी काम इमानदारीनं करणं, आपल्या ज्ञानाचा तिथं वापर करणं, शक्तीचा वापर करणं, आणि त्यामुळं मला खात्री आहे की या ग्रामविकासाच्या कामातला अनुभव, केलेल्या कामाचं जे आज प्रतिबिंब आहे, या सगळ्या गोष्टी पाहता आमच्या मतदारसंघातली लोक 100% स्वीकारतील आणि पक्ष देखील त्याचा विचार करून आपल्याला उमेदवारी देईल हा विश्वास आहे.
नक्कीच पक्ष तर तोच विषय होता की आपल्या ह्या सगळ्या जी काय कामं आहेत किंवा हे जे सगळं जे वलय आहे हे पाहूनच लोकांमध्ये सातत्याने या तुमच्या नावाची चर्चा या जिल्हा परिषद गटामध्ये केली जाते. त्यावर पक्षाकडे तुमची कशा पद्धतीनं या ठिकाणी उमेदवारीसाठी जी काही धावपळ आहे किंवा जे काय म्हणता येतील प्रयत्न म्हणता येतील किंवा पक्ष त्याला कशा पद्धतीने सकारात्मक आहे का, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांमध्ये सध्या जी काही एकंदरीत त्या भागामध्ये जी काही दौरे वगैरे आपण पाहतोय अनेक उमेदवारांचे झालेले आहेत, तशा पद्धतीनं आपली कुठपर्यंत चर्चा आहे किंवा तशा पद्धतीने आपण तयारी काय केली आहे का?
मी लोकांसोबत चर्चा केली आहे. मतदारसंघात आमच्या <clears throat> मोठी गावं जी आहेत, ईटकुर आहे, कन्हेरवाडी आहे, मस्सा आहे, अंदोरा आहे. छोटी गावं बघायला गेलं तर कोठाळवाडी आहे, वाकडी आहे, अडसुळवाडी आहे, गंभीरवाडी आहे, <clears throat> Borgaon Dhaneshwari आहे, पिंपळगाव कोटावळा आहे, बहुला आहे, भोगजी आहे. असं 12 गावाचा मतदारसंघ आहे. आणि गेल्या 20 वर्षापासून मी या गटाचा गटप्रमुख आहे.
बर,
त्यामुळं सगळ्या कार्यकर्त्यांशी माझे चांगले संबंध आहेत, सगळ्यांच्या ओळखी आहेत. आणि आत्तासुद्धा मी 2 वेळा पक्षाचं काम करत असताना आता 2 राऊंड आमचे झालेले आहेत.
जाऊन आला
आणि ज्यावेळी पक्ष उमेदवारी जाहीर करेल आणि त्याही पूर्वी आणखी चालू आहे, आता आज उद्यापासून अजून मी सगळ्यांच्या भेटीगाठी घ्यायला जातोय. सगळ्यांना भेटून हेच सांगतो की पक्षाकडे माझी मागणी आहे आणि आपल्या कामाच्या पद्धतीची दखल घेऊन पक्षातले जे <clears throat> निर्णय करणारी एक यंत्रणा आहे ते आपल्याला 100% या ठिकाणी संधी देणार आहे आणि त्या संधीचा आपण जनतेसाठी नक्कीच.
यंत्रणा विचार करेलच नक्कीच, तो विषय आहे नक्कीच. येत्या काळामध्ये उमेदवारी आपली निश्चित होण्याचे चान्सेस आहेतच. समजा तुम्ही जसं सांगताय तसं लोकांमध्ये चर्चा देखील आहेच, पण तशी जर निश्चितता वाटली किंवा तसं जर काही झालं तर आपण कशा पद्धतीने या सगळ्या गावांना आश्वस्त करू इच्छिता किंवा अशा आपल्या जी गटामध्ये जे काही मतदार आहेत त्यांना काय सांगाल की
आता सर्वप्रथम तुम्ही सांगितलं की पक्षाने जर संधी दिली आणि जनतेने, कारण इथं पक्ष फक्त उमेदवारीची संधी देईल परंतु निवडून येण्याची संधी जनता देणार आहे.
उमेदवारी देतो, जनता देणार
आणि मला आशा आहे की जनता 100% आपल्याला त्या ठिकाणी संधी देईल. आणि त्यानंतर जी कामकाजाची जी पद्धत आहे ते मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं माझ्या गावाचं काम करत असताना की पहिलं इन्फ्रास्ट्रक्चर, तर मी माझ्या गावाच्याच पद्धतीने माझ्या मतदारसंघातल्या 12 गावातलं इन्फ्रास्ट्रक्चर कसं असायला पाहिजे. आता पूर्वी त्या त्या ठिकाणी नेते मंडळी आहेत, त्यांनी आपापल्या पद्धतीने कामं केलेली आहेत, परंतु ज्या आमच्या पद्धतीने आम्हाला यश मिळालं त्या पद्धतीनं जाण्याचा नक्की प्रयत्न करेन.
कामं केलेली.
पिण्याच्या पाण्याचे प्रश्न, आता मस्सा आहे, पिण्याच्या पाण्याची एक योजना आहे आणि ती शासन स्तरावरती तिचं चालू आहे, मंजुरीच्या अंतिम टप्प्यात आहे. तिथल्या स्थानिक आता जे सरपंच उपसरपंच त्या समितीने नेऊन ते दाखल केलं सगळं प्रपोजल. छोटीशी योजना होती, तिचं रूपांतर मोठ्या योजनेमध्ये ते करायचा प्रयत्न चालला आहे. तर अशा ज्या ज्या गोष्टी माझ्या 12 गावात असतील तिथल्या प्रत्येक गावामध्ये ह्या गोष्टीचा पाठपुरावा करून मंत्रालय स्तरापर्यंत मी स्वतः जाऊन नेत्यांच्या पाठी मागं राहून आपल्याला राणादादांच्या कामाची पद्धत माहिती आहे, तर त्या माध्यमातून हे इन्फ्रास्ट्रक्चरचे जे विषय आहेत, नाली, रस्ता, पिण्याचं पाणी, नळ योजना, विहिरी, टाक्या बऱ्याच ठिकाणी. आता आमची टाकी जी आहे ती जीर्ण झालेली आहे, परंतु टाकी डिमॉलिशनसाठी जे सर्टिफिकेट लागणार होतं त्याला आत्तापर्यंत 6-7 महिन्याचा काळ गेला आणि आत्ता कुठं गेल्या आठवड्यात आम्हाला ते पाडायचं परमिशन आलं आहे टाकी आमची. मग त्या पद्धतीनं शाळा असतील, पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, रस्त्यांचे प्रश्न असतील, क्षेत्रात रस्ते जे आहेत बऱ्याच ठिकाणी आता शेतरस्त्यांच्या अडचणी आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टीचा एक रोडमॅप तयार करून, एक ब्ल्यूप्रिंट तयार करून आपण त्या ठिकाणी जे आहे ते ह्या 12 गावांचं एक DPR मी बनवेन आणि त्याच्यानुसार प्राधान्यक्रम ठेवेल आणि त्या प्राधान्यक्रमानुसार काम करण्याचा मी प्रयत्न करेन.
कामाची पद्धत राहील. नक्कीच. आता मला ह्या सगळ्या 12 गावांचा वगैरे विषय घेतलाच आहे, आपल्या गावातही आहे.
हो,
तर अनेकदा वाटतं की निवडणूक लढवत आहे तुम्ही, जिल्हा परिषदची निवडणूक म्हणजे काही साधी सोपी गोष्ट नाही, हे पण साधी सोपी गोष्ट नाही. मात्र या सगळ्या गोष्टीमध्ये प्रत्येकाला प्रश्न पडतो की हे सरपंच नेमकं करतात काय, सरपंचाचे व्यवसाय काय आहेत किंवा काय नाही, पण तुम्हाला नेमकं काय म्हणजे तुमचे व्यवसाय काय आहेत हे देखील आम्हाला जाणून घ्यायचं आहे. कारण अनेक सरपंच जर पाहिले तर त्यांचेच बिअर बार, त्यांचेच सगळे हॉटेल्स, तेच सगळं म्हणजे चुकीच्या पद्धतीचे सगळे व्यवसाय करतात आणि नंतर मग इकडे येऊन सांगतात की आम्ही हे करू ते करू किंवा ह्याच्यामुळे हे होतंय त्याच्यामुळे ते होतंय. तर मग या गोष्टीवर काय सांगाल, तुमचे व्यवसाय नेमकं काय आहे, आर्थिक उत्पन्नाचं साधन?
मी माझं सगळ्यात मुख्य साधन म्हणजे आहे शेती, ज्याच्यामध्ये माझ्या द्राक्षाच्या बागा आहेत, डाळिंब आहेत, ऊस आहे 17-18 एकर, हा गुळ उद्योग आहे.
शेती.
आणि पूर्वी पण माझं 100 टनाचं गुळाचं युनिट होतं.
होय.
त्याच्यापूर्वी माझ्या बोरिंगच्या गाड्या होत्या, ट्रॅक्टर होते, टिप्पर होते, JCB होते आणि ह्याच पद्धतीची कामं आहेत.
होय.
बिअर बार किंवा दारू दुकानं किंवा हे म्हणजे विचार तर आलाच नाही, परंतु खूप जवळच्या लोकांनी सुद्धा मला टॉर्चर केलं की आम्हाला ना हरकत दिलं पाहिजे, परवाना दिला पाहिजे.
कधी हां.
आज तागायत 11 वर्षाच्या कार्यकाळात मी माझ्या गावात बिअर बार किंवा अशा गोष्टीला पाठबळ दिलं नाही म्हणण्यापेक्षा तीव्र विरोध केला. आणि ज्यावेळी सत्तेत नव्हतो, मी सामाजिक काम करायचो, त्यावेळी सुद्धा मी ह्या गोष्टीच्या कायम विरोधातला माणूस आहे आणि भविष्यात सुद्धा त्या गोष्टीला माझा कायम विरोध राहील.
काय नाही. नक्कीच. तर सध्या आपण कन्हेरवाडीचे सरपंच रामराजे जाधव यांच्याशी चर्चा केलेली आहे. एक विधिज्ञ आहेत, अनेक मध्ये नेतृत्व केलं, त्याचबरोबर पक्ष संघटनेत देखील अनेक पदांवरती ते राहिलेले आहेत. त्याचबरोबर गावचे सरपंच पदाचा आणि तिथल्या कामाचा एकंदरीत त्यांच्या सगळा चांगला दांडगा अनुभव आहे. या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर नक्कीच या जिल्हा परिषद गटामध्ये रामराजे जाधव यांचं नाव ज्या पद्धतीनं चर्चेला जात आहे आणि ज्या पद्धतीनं या ठिकाणी त्यांची उमेदवारी निश्चित मानली जाते त्या गोष्टींना नक्कीच हे पूरक असेल किंवा एकंदरीत कामाची जी पद्धत आहे किंवा गाव कसं बनवलं त्यांनी हे देखील आपण पुढच्या या सगळ्या स्टोरीच्या माध्यमातून आपले जाणून घेण्याची इच्छा आहे. त्यामुळे आपण नक्कीच या कन्हेरवाडी गावातली जी काही एकंदरीत सरपंचांनी जी सांगितलेली पद्धत आहे तशा पद्धतीचं खरंच वातावरण आहे का गावामध्ये हे देखील आपण पाहणार आहोत, जेणेकरून आपल्याला या सरपंचांनी नेमकं खरंच काय कामं केलेत का हे देखील लक्षात येणार आहे.